शंख, हलगी आणि पारंपरिक वाद्यांचा गजर, भंडारा आणि फुलांची उधळण, जय भवानी जय शिवराय, छत्रपती संभाजी महाराज की जय चा अखंड जयघोष आणि छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती ठेवलेल्या पालखीवर झालेली पुष्पवृष्टी, अशा शिवमय वातावरणात सिंहगडावर शिवराज्याभिषेक दिनानिमित्त आयोजित पालखी सोहळा थाटात साजरा झाला. भगवे झेंडे घेऊन सिंहगडावर शिवरायांना मानवंदना देण्यासाठी जमलेल्या शिवभक्तांचा जनसागर इतिहासात घडलेला हा सुवर्णक्षण म्हणून एकदा अनुभवण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित होता. विश्व हिंदू परिषद pune व श्री शिवराज्याभिषेक अभिवादन समिती किल्ले सिंहगड च्या वतीने तिथीनुसार श्री शिवराज्याभिषेक दिन व धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज जयंतीनिमित्त किल्ले सिंहगड येथे भव्य अभिवादन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले.